जगातला एकमेव, कारण त्याचा पाया ज्ञानदेव आहे. ज्ञानदेव ज्यांचा पाया आहे तो संप्रदाय वारकरी संप्रदाय आहे. पाया ज्ञानदेव आहे. ज्ञानच देव आहे, देवच ज्ञान आहे, ज्ञानच देव आहे. तुम्ही म्हणा आमच्याकडे ज्ञान आहे. पुस्तकी ज्ञानाचा आणि आध्यात्मिक ज्ञानाचा काही संबंध पडत नाही. काही माणसं म्हणतात मला चाळीस हजार पगार आहे. तू दहा लाख भरले, दहा लाखाचं व्याज चाळीस हजार आहे, तुला पगार नाही आहे. तुला अक्कल नव्हती म्हणून तो साहेबाकडे सांभाळायला दिले. साहेब मुद्दल वापरितोय, तुला व्याज देतोय. तुम्हाला कोणी सांगितलं तुला पगार? तुम्हाला आता वाढलाय, वाढणार, व्याज वाढलं का पगार वाढला. तुला जर पैसे न भरता नोकरी लागली तर पगार आहे.
आहे आपण.
शिकलेलं नाही आहेत हे. M A, M Phil, P H D, D H com, L L B, D L. दीड दीड किलोमीटरला मेडिकल कॉलेज आहे, एक किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि वढ्या नाल्याला इंग्लिश मिडियम आहे. इंग्लिश मिडियम आणि येड्या बाबळी सारख्याच उतारल्या. कोणी उठायचं आणि तीन पत्रे ठोकायची, काढा शाळा. लोकांनी पोरं आणायची कुठून? शाळा झाल्या मोकार पोरं झाले कमी, मास्तर पोरं सापडे. एक एक मास्तर तीन वेळा येतोय आमच्याकडे घाला. अरे एकच आहे काय, तीन तीन महिने घाला. हे लय झाले हे. M A, M Phil, P H D, D H com, L L B, D Ed, B Ed, junior K G, senior K G, higher K G, lower K G, M N, D Ed, B Ed, art and commerce, science, F one, S Y, B Tech, D diploma, turner, fitter, welder, mechanical engineer, political engineer, M P S C, U P S C, NET, SET, pharmacy, city, D diploma, M B N, B N, हृदयरोग तज्ञ, गुडघा तज्ञ, फुफ्फुस तज्ञ, बालरोग तज्ञ. आता नवीन तज्ञ आलेत, गुप्तरोग तज्ञ, रोग गुप्तनगडी तज्ञ. आणि जो तज्ञ त्यालाच रोग गुप्त. त्याचं ए ज्ञानेश्वर महाराजांचं स्पष्ट म्हणणं आहे.